जरांगेसारखं आम्ही शेपूट घालून पळालो नाही, त्यांना फक्त येवलाच सापडलं. पण आम्ही मात्र महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात गेलो, OBC उमेदवारांसाठी प्रत्यक्ष सभा घेतल्या, रात्रभर फिरलो, काही ठिकाणी उमेदवार उभे केले, काही ठिकाणी वंचितांच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आणि उर्वरित ठिकाणी जाहीर भूमिका घेऊन दगडापेक्षा वीट मऊ म्हणून महायुतीच्या बाजूने भक्कमपणे उभे राहायचं ठरवलं आणि त्याला समस्त ओबीसींनी भरभरून पाठिंबा दिला. त्यामुळे आम्ही या निवडणुकीत गेम चेंजर ठरलो आहोत. हे स्टेटमेंट आहे OBC आंदोलक laxman hake यांचं. laxman hake यांनी जिथे जिथे सभा घेतल्या किंवा ज्या उमेदवारांना प्रत्यक्ष पाठिंबा दिला त्या उमेदवाराचं निवडणुकीत काय झालं, ते निवडून का आले नाहीत, त्यांना किती मतं मिळाली याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर अगोदर Subscribe करून घ्या. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. प्रामुख्याने मराठवाड्यात जरांगे फॅक्टर निवडणुकीत काम करेल असं वाटलं होतं, पण निवडणूक निकालात जरांगे फॅक्टर स्पेशल फोल ठरला. OBC आंदोलक laxman hake यांनी मराठवाड्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं होतं. त्यात लातूर जिल्ह्यातील अहमदपूर चाकूर मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षाकडून निवडणूक लढवणारे गणेश हाके यांच्या प्रचारासाठी laxman hake यांनी चांगलीच कंबर कसली होती. गणेश हाके यांना 62,447 तर शरद पवार गटाचे उमेदवार विनायक पाटील यांना 65,236 एवढी मतं मिळाली. तिरंगी लढतीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील 31,669 मतांनी विजयी झाले. बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या प्रियंका खेडकर यांच्यासाठीही laxman hake यांनी मोठ्या प्रचार सभा घेतल्या होत्या. परंतु चौरंगी लढतीत मतविभाजन होऊन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विजयसिंह पंडित 42,390 मताधिक्य घेत विजयी झाले. प्रियंका खेडकर यांना 31,223 मतं प्राप्त झाली. ठाकरे गटाचे बदामराव पंडित, अपक्ष उमेदवार लक्ष्मण पवार यांनाही पराभवाचा झटका बसला. जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघ हा राजेश टोपे यांचा बालेकिल्ला मानला जायचा, जिथं मराठा आणि OBC आंदोलने झाली. राजेश टोपे यांची 25 वर्षाची सत्ता उलथवून टाकत शिंदे सेनेचे हिकमत उढाण 2,309 मतांनी विजयी झाले. लोकवर्गणीतून वंचित बहुजन आघाडीच्या कावेरी बळीराम खटके मैदानात उतरल्या होत्या, त्यांना 20,731 मतं मिळाली. laxman हाकेंनी या मतदारसंघात वैयक्तिक लक्ष दिले होते. आम्ही भलेही जिंकलो नाही, परंतु आमचा उद्देश सफल झाला. आमच्यामुळे टोपेंचा पराभव झाल्याचा दावा laxman hake करतात.
नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार मतदारसंघातून जनहित लोकशाही पार्टीकडून चंद्रसेन सुरनर पाटील उभे होते. या ठिकाणी प्रचारादरम्यान laxman hake यांच्या ताफ्यावर दगडफेक देखील झाली होती. सुरनर यांना 29,194 मतं मिळाली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रतापराव चिखलीकर यांना 10,973 मतांनी ठाकरे गटाच्या एकनाथ पवार यांना पराभूत केले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतविभाजन आढळून आले. बीड जिल्ह्यातील माजलगाव मतदारसंघात अपक्ष उमेदवार माधव निर्मळ यांच्या विजयासाठी देखील laxman hake यांनी प्रयत्न केले, पण याही मतदारसंघात 5 प्रमुख उमेदवार असलेल्या मतविभाजन होऊन 5,899 मतांनी विजयी होत राष्ट्रवादीच्या प्रकाश सोळंके यांनी आपला गड राखला. माधव निर्मळ यांना 34,768 मतं मिळाली, तर बाबरी मुंढे यांना 18,059 मतं प्राप्त झाली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर मतदारसंघात तिरंगी लढत बघायला मिळाली. त्यात वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नागरे यांना laxman hake, नवनाथ वाघमारे यांनी जाहीर पाठिंबा दिला होता. वाघमारे यांची आंबेडकरांसोबत प्रचार सभाही झाली होती, परंतु भाजपच्या मेघना बोर्डीकर यांनी 4,516 मतांनी निसटता विजय मिळवला. वंचितच्या सुरेश नागरे यांना 56,474 मतं मिळाली. धाराशिव जिल्ह्यातील भूमपरंडा मतदारसंघात शेवटच्या फेरीपर्यंत अत्यंत चुरस बघायला मिळाली. अखेर मंत्री राहिलेल्या तानाजी सावंत यांनी 1,509 मतांनी शरद पवार गटाचे उमेदवार राहुल मोटे यांचा पराभव केला. laxman hake यांनी वंचितच्या प्रवीण रण बागुल यांना सहकार्य करूनही 12,698 एवढीच मतं मिळाली, पण आमच्या उमेदवारामुळे तुतारीचा पराभव झाल्याचं laxman hake सांगतात. धाराशिव जिल्ह्यातीलच तुळजापूर मतदारसंघातून laxman hake यांनी वंचितच्या डॉक्टर स्नेहा सोनकाटे यांचाही विजयासाठी प्रयत्न केला, परंतु त्यांना केवळ 7,908 मतं मिळाली. भाजपचे राणा जगजीत सिंह पाटील जवळपास 37,000 मतांनी निवडणूक जिंकले. जालना जिल्ह्यातील परतूर मतदारसंघात वंचितचे रामप्रसाद थोरात यांच्यासाठी देखील laxman hake यांनी जोरदार प्रयत्न केले, पण त्यांना 29,810 मतं प्राप्त झाली. भाजपचे बबनराव लोणीकर 4,740 मताधिक्य मिळवत विजयी झाले. या ठिकाणीही प्रमुख उमेदवारांमध्ये मतविभाजन आढळून आले. त्याचा थेट फायदा बबनराव लोणीकर यांना मिळाला. राज्यातील विधानसभा निवडणुकीबरोबरच नांदेडच्या लोकसभेची पोटनिवडणूक पार पडली. यात शेवटपर्यंत भाजप आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढाई पाहायला मिळाली. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये भाजप आघाडीवर असताना रात्री उशिरा या निकालात फेरबदल झाला आणि काँग्रेसच्या रवींद्र चव्हाण यांनी केवळ 1457 मतांनी भाजपच्या संतुकराव हंबर्डे यांचा पराभव केला. laxman hake यांनी पाठिंबा दिलेल्या वंचितच्या अविनाश भोसीकर यांना 80,179 मतं प्राप्त झाली. laxman hake यांनी पाठिंबा दिलेले हे सर्व उमेदवार पराभूत झाले असले तरी जन मतदारसंघातून भाजपचे गोपीचंद पडळकर, सांगोला मतदारसंघातून शेकापचे बाबासाहेब देशमुख आणि माळशिरस मतदारसंघातून शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर हे OBC उमेदवार मात्र निवडून आले आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघात राम शिंदे यांनी माझी थोडी मदत घेतली असती तर रोहित पवार पडले असते, पण असो, त्यांना त्यांचा प्रोफेशनलिझम नडला, असं laxman hake म्हणाले. अटीतटीच्या लढतीत राम शिंदे हे केवळ 1234 मतांनी पराभूत झाले. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.